नमस्कार मित्रांनो, मी देवलाल अवचार wealth solution चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मध्यंतरी गुरुवारीच एक व्हिडिओ मी टाकला होता की आपला मार्केटमध्ये लॉस का होतो. तो व्हिडिओ आपण पाहिला असेलच, नसेल पाहिला तर तो पाहावा ही विनंती. मित्रांनो, आज आपण एका नवीन विषयावर इथं बोलू की लॉस रिकवर कसा करायचा. मित्रांनो, तुम्ही कधी असं अनुभवलं आहे का की मार्केटमध्ये कितीही शिकून, कितीही स्ट्रॅटेजी वापरून प्रॉफिटपेक्षा लॉसच जास्त होतात आणि मग मनात विचार येतो की कदाचित मार्केट माझ्यासाठी नाही. पण खरं सांगू का, मार्केटमधून पैसा कमावणं शक्य आहे. फक्त योग्य माइंडसेट आणि योग्य अप्रोच लागतो. आज मी तुम्हाला सहा महत्त्वाचे स्टेप्स सांगणार आहे, जे आपण फॉलो केले तर तुम्ही नक्कीच तुमचे लॉस रिकवर करू शकता आणि नंतर कन्सिस्टंटली प्रॉफिट जनरेट करू शकता. तर मग चला सुरू करूया. पहिला म्हणजे accept and forget your losses. Losses accept करणं म्हणजे केवळ मनाने मान्य करणं नाही, तर त्याला प्रॅक्टिकली बाजूला ठेवणं होय. मला माहीत आहे हे सोपं नाही, पण तुम्ही कल्पना करा की तुम्ही एक लाख गमावले आहेत आणि पुढचं ट्रेड किंवा इन्व्हेस्टमेंटमध्ये सुद्धा तेच डोक्यात ठेवून काम करत असाल तर मग काय होईल? तुम्ही त्या ट्रेडला किंवा इन्व्हेस्टमेंटला एक्स्ट्रा प्रेशरने हँडल कराल, स्टॉप लॉस सतत बदलत राहाल किंवा लवकर एक्झिट घ्याल. म्हणजे तुमचा निर्णय भीतीवर आधारित असेल, लॉजिकवर किंवा प्रोसेसवर नाही. ट्रेडिंगमध्ये असा मानसिक तणाव घेऊन काम करणं घातक आहे. त्यामुळे लॉस ॲक्सेप्ट करा, त्यातून शिका आणि मगच पुढच्या ट्रेडला किंवा गुंतवणुकीला तुम्ही नव्याने सुरुवात करा. अशा पॉझिटिव्ह माइंडसेटने सुरुवात करायला पाहिजे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे don't trade for loss recovery. सगळ्यात मोठी चूक म्हणजे लॉस रिकव्हरी. लॉस रिकव्हरीसाठी काम करू नका. लॉस रिकव्हरी करण्यासाठी जर काम करत असाल तर परत जास्त लॉस होईल. उदाहरणार्थ, तुम्ही दहा हजार रुपये गमावलेत, मग मनात टार्गेट ठेवता की आजच हे दहा हजार रुपये मला परत मार्केटमधून काढायचे. मग काय करता तर रँडम ट्रेड्स घ्यायला सुरुवात करता, क्वांटिटी डबल करता, कधी कधी ट्रेड प्लॅन सोडून फक्त रिव्हेंज घ्यायच्या उद्देशानं काम करता आणि हे करताना तुम्ही डिसिप्लिन विसरून जाता. रिझल्ट काय तर आणखी मोठा लॉस. आपली ठराविक लॉस लिमिट सेट करा, आपल्याला झेपेल तेवढाच लॉस सहन करा आणि मग त्यानंतर डिसिप्लिनने माइंडसेट पॉझिटिव्ह ठेवूनच काम करा. मित्रांनो, तिसरा पॉईंट आहे take a break from market. आपल्याला जर सतत लॉस होत असेल तर तुम्ही काही दिवस ब्रेक घ्यायला पाहिजे. जर तुम्हाला बॅक टू बॅक लॉसेस होत असतील तर विश्वास ठेवा, सर्वात चांगला उपाय म्हणजे मार्केटपासून ब्रेक घेणं. कमीत कमी पंधरा दिवसाचा ब्रेक घ्या, तीस दिवसाचा ब्रेक घ्या किंवा त्यापेक्षा जास्तही चालेल. हे ऐकायला कठीण वाटेल, कारण आपल्याला वाटतं की जास्त प्रॅक्टिस केली तर जास्त सुधारणा होईल, पण सत्य त्याच्या उलट आहे. जसजसा लॉस वाढतो तसतशी आपली निराशा आणि ओव्हर ट्रेडिंग वाढते आणि हेच पूर्ण मानसिकता बदलून टाकते. म्हणून शेअर मार्केटमध्ये पॉझिटिव्ह सायकॉलॉजी महत्त्वाची आहे. त्यानंतरच एका नव्या माइंडसेटनी, एका नवीन गुंतवणूकदारासारखे किंवा ट्रेडरसारखे पुन्हा मार्केटमध्ये प्रवेश करा आणि कामाला सुरुवात करा. चौथा पॉईंट आहे ॲनालाइज your previous trades. आपल्याला लॉस जर रिकवर करायचा असेल तर हा पॉईंट अत्यंत महत्त्वाचा आहे. ही स्टेप्स म्हणजे तुमचं होमवर्क आहे. तुम्ही एखाद्या नोटबुक काढा आणि तुमचे सगळे मागचे ट्रेड्स लिहून काढा आणि प्रत्येक ट्रेड्सवर विचार करा की हा विनिंग ट्रेड कसा झाला, हा लुझिंग ट्रेड कसा झाला, कुठे इमोशन्स आड आले, कुठे स्ट्रॅटेजी नीट फॉलो झाली नाही. हे केल्यावर तुम्हाला एक पॅटर्न दिसेल. कदाचित तुम्हाला जाणवेल की सत्तर टक्के लॉसेस हे आपल्या मानसिकतेमुळे किंवा ओव्हर ट्रेडिंगमुळेच झालेत. त्यामुळे तुम्ही नेहमीच ट्रेंडिंग मार्केटमध्येच काम करायला पाहिजे आणि ट्रेंडिंग मार्केट काय आहे हे सुद्धा कळणं महत्त्वाचं आहे. ते एकदा कळलं की सुधारणा करणं खूप सोपं जातं आणि मग आपलं काम करणंही सोपं जातं. लॉसेस रिकवर करण्याचा पाचवा point, start with small capital with small profit and focus on risk reward ratio. लोक ट्रेडिंगमध्ये कॅपिटल कमी असूनही मोठे प्रॉफिट मिळवायच्या मागे लागतात. उदाहरणार्थ दहा हजार रुपयाचं अकाउंट आहे आणि एका दिवसातच प्रॉफिट पाच हजार रुपये कमवायचं ठरलं, पण हे शक्य आहे का? पण तेवढा प्रॉफिट प्रॅक्टिकल नाही. हे ट्रेडिंग हे नेहमी पर्सेंटेजवर काम करतं. उदाहरणार्थ जर तुमचं कॅपिटल हे पन्नास हजार आहे आणि तुमचा रिस्क रिवॉर्ड रेशो हा एकास दोनने ट्रेड केला, म्हणजे पाचशे रुपयाचा रिस्क घेतला तर हजार रुपयाचा टार्गेट ठेवला तर ग्रॅज्युअली तुमचं अकाउंट वाढेल. पण त्यासाठी पेशन्स लागतो. मोठा कॅपिटल असलेले ट्रेडरसुद्धा पर्सेंटेजवरच फोकस करतात. त्यामुळे आपणही याच प्रकारे काम करायला हवा. ही माइंडसेट तुम्हाला लाँग टर्ममध्ये विनर बनवू शकते. पुढचा आणि महत्त्वाचा सहावा पॉईंट आहे ॲडव्हाइस फॉर न्यू ट्रेडर्स. नवीन ट्रेडर्सनी सर्वात पहिल्यांदा लक्षात ठेवायचं की रिअल पैसे लावण्यापूर्वी प्रॅक्टिस करायची. पेपर ट्रेडिंग ॲप्स आहेत, डेमो अकाउंट्स आहेत, आजकाल हे सर्व अवेलेबल आहे, ते वापरा, त्यावर प्रॅक्टिस करा. तिथे दोन तीन महिने प्रॅक्टिस केलं तर तुम्ही तुमची स्ट्रॅटेजी रिफाईन करू शकता आणि सायकॉलॉजी पण स्ट्रॉंग करू शकता. आणि जेव्हा रिअल पैसे लावून ट्रेड कराल तेव्हा तुम्ही निश्चितच कॉन्फिडन्सने काम कराल. मेजॉरिटी लोक शेअर मार्केट न शिकता रिअल पैसे लावून काम करतात आणि लॉस झाला तर मग आयुष्यभर मार्केटला ब्लेम करतात. मित्रांनो, खरं सांगायचं तर लॉस रिकव्हर करायचं सिक्रेट म्हणजे तुम्ही स्वतः स्वतःला बदलणं. मार्केट नेहमी तेच राहणार आहे, अप ट्रेंड असो, डाऊन ट्रेंड असो किंवा साईडवेज असो, पण तुम्ही डिसिप्लिन, पेशन्स आणि स्ट्रॅटेजी सोबत मानसिकता बदलली तर नक्कीच रिझल्ट बदलेल आणि आपल्याला नक्कीच यश मिळेल. नुकसानाला भीती म्हणून न पाहता ते मार्केटला शिक्षणासाठी दिलेली फीज म्हणून समजा. वरील सांगितलेले सगळे मुद्दे हे समजून उमजून जर अंमलात आणले तर आपला नक्कीच फायदा होईल. व्हिडिओ एक वेळ न समजला तर पुन्हा पुन्हा पहा, म्हणजे सगळे मुद्दे निश्चित समजून घ्या. या सर्व गोष्टी आपल्या लॉस रिकव्हरीसाठी अत्यंत पूर्व महत्त्वाच्या आहेत. याच्यावर विचार करा आणि त्यानुसार आपण ट्रेडिंग करून अंमलात आणा.
आजच्या व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.